होय रे संजय, मला काय वाटतंय की आपण आहे ना इथं नको राहायला. तू बघितलं ना आता कसं असतं की मला तर असं वाटतं की तू तुझ्या मित्राला फोन कर आणि तिकडे एखादी रूम आहे का बघ, कारण तुझे वडील तर काय, तुझ्या वडिलांनी तर आपल्याला घराबाहेर साकळलंय. त्याच्यामुळे ही आहे ना ते रश्मी, ती माझी सख्खी वहिनी आहे, म्हणजे तुला तर माहिती आहे सुरेशची बायको आहे आणि आता ती तिकडे येणार आहे ती. त्याच्यामुळे मला तर असं नको वाटतंय बाबा इथं राहायला. चल आपलं दुसरीकडे जाऊ, राहिलो 2-4 दिवस, आता भात झालं.
अगं शालिनी, आता आपल्याला एवढं शांता काकूनी काय, शांता काकू काय बोलल्या की माझ्या वडिलांना सांगतो, आईला सांगतो असं बोललेत ना, मग ते सांगतील ना. हे बघ, शांता काकू माझ्या वडिलांना व्यवस्थित समजून सांगतील. बाबा काय माझ्या, मला माहिती आहे बाबा माझ्यावर लय प्रेम करतात ते, पण बाबा विरुद्ध मना त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलंय ना मी, त्यामुळे थोडं शांततेत घे. आपण काय, हे बघ, तू एवढं विचार करू नको इथं राहतोय, खातोय, पितोय. आपण काय थोडंफार त्यांना 2-3 हजार रुपये पैसे देऊ ना 2-4 दिवसाचं खाल्लेलं पिल्लेलं. आणि तसं तू जरा शांता काकूला काम करू लागत जा ना. हां, तू जेव्हा बघन तेव्हा मला तू हेच विचारतीय की आपण दुसरीकडे राहायला जाऊ, राहायला जाऊ. अगं राहायला दुसरीकडे जायला राहायला काय, माझं स्वतःचं घर आहे माझ्या वडिलांचं, आणि माझ्या वडिलांची जी काय सगळी प्रॉपर्टी ती माझीच आहे ना. हां.
तुझ्या वडिलांची प्रॉपर्टी काय, त्या प्रॉपर्टीला काय चाटायचं का? एवढी प्रॉपर्टी असून सने लाव काडी लाव त्याला. आपल्याला हकडलं एवढं एवढं कळू नाही का तुझ्या वडिलांना? एवढं थोडी अक्कल पाहिजे आणि डोक्याचा भाग पाहिजे ना. चार चौघात तमाशा केलाय, ठीक आहे ना, पोराने केलं ना लग्न, पण त्या पोराला संसार करायचा आहे ना. तुझ्या वडिलांना माझ्यासोबत राहायचंय का? तुला राहायचंय का तुझ्या वडिलांना राहायचंय? खरंच बाबा संजय, तुझं वडील पण का नाही थोडं सुद्धा त्यांना अजिबात थोडं डोक्याचं काय भाग नाही आहे. हां, एवढं मोठं त्यांना कळायला पाहिजे की बाबा एवढी मोठी प्रॉपर्टी ही सगळी संजयचीच आहे. आपल्यानंतर पोराला कुशाल म्हणतात की नाही नाही तुला हे प्रॉपर्टीतून बेदखल केलं असं म्हणलं ते, आणि तू म्हणतोय माझी प्रॉपर्टी. मला तर वाटत नाही तुझ्या वडिलांनी एवढं तुझ्या दोन तीन कानाखाली मारल्या, एवढं बोलल्यात म्हणलं, मला नाही वाटत की परत बोलवत्याल तुला म्हणून. आणि शांता काकू म्हणतोय, शांता काकू, शांता काकूने जर समजवलं ना, मला नाही वाटत तुझं वडील समजत्याल म्हणून सनी. शालिनी ताई, संजय, तुम्ही इथं माझ्या आईच्या घरी? संजय, तू तर शालिनी सोबत लग्न केलं ना, मग इथं काय करतोय? हा, आमच्या घरी, म्हणजे माझ्या आईच्या घरी? झालं, सत्यनाश झाला. रश्मीला माहीत झालं म्हणजे आता माझ्या आईला माहीतच होणार आहे की शालिनी लग्न केलंय पण शालिनी सुखात नाही आहे. झालं, पहिलं लग्न माझं काही नीटनेटकं टिकलं नाही, आता दुसरं लग्न संजयसोबत केलं, ते सुद्धा जर आईला नीट व्यवस्थित नाही आहे सुखाने मानलं ना, तर हे जर माझ्या आईला कळालं ना तर बिचारी किती टेन्शन घेईन आणि किती टेन्शनमध्ये असन हेच आता. अगं रश्मी, हे बघ तुला सविस्तर सांगते जरा इथं म्हणजे तुझ्या आईच्या घरी काय म्हणून. आम्ही येणारच नव्हतो पण शांता म्हणजे शांता काकूने आम्हाला बोलवलं, चला चला म्हणून सनी. थोडासा प्रॉब्लेम झाला आहे गं, पण हे बघ रश्मी, तू तू आईला काही सुद्धा सांगू नका. तुला माहीत आहे ना आई माझ्याविषयी किती काळजी करेल, आणि हे जर सगळं सांगितलं तर आईला लय टेन्शन येईल अगं. आधीच तर माझं पहिल्या लग्नाविषयी तुला माहीत आहे माझ्या नवऱ्याने कसा धोका दिला, दुसरं लग्न केलं आहे. मग आता हे मी मी दुसरं माझं लग्न झालं आणि माझ्याविषयी जर मला असं आईला कळालं ना की मी तुझ्या आईच्या घरी आहे, तर आई खरंच जिवंतपणेच मरल अगं. सांगू नको रश्मी गं.
नाही सांगणार शालिनी, तू काळजी करू नको, हं? तू संजय ही तर माझ्या घरी आहे म्हणून ही तुझ्या आईला रश्मी नाही सांगणार. मी शब्द देते तुला, तू बिंदास इथं राहा, हं? काळजी करू नको. हो शांता काकू, पण रश्मीला ह्यातलं काहीच माहीत नाही आहे. तुम्ही सांगितलंय का संजय आणि मी इथं काय म्हणून सनी? नाही सांगितलं रश्मीला, मी नाही सांगितलेलं, हं? काय माहिती का, सुरेश पाहुणा आलं होतं आणि रश्मीला सोडून गेलं, हं? आता तुझ्या आईचं आणि रश्मीचं थोडं तुम्ही तुम्ही झालं होतं. आता मला सांग, तुझ्या आई ना रश्मीला किती काय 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 म्हणते मला माहीत आहे. तरी मी का नाही ह्या वेळेस आहे ना, तुझ्या आईने मला फोन केला होता, रडू रडू सांगत होती रश्मी अशी बोलते तशी बोलते म्हणून, हं? तरी पण माझी पोरगी असून मी तिला दोन कानाखाली लावल्या, कारण माझी रश्मी चुकली होती म्हणून तिच्या दोन कानाखाली लावल्या. पण जावाई बापूला कळालं, म्हणजे तुझ्या भावाला कळालं हे, आणि जरा रश्मीचं आणि माझ्या जावाई बापूचं थोडंसं थोडे भांडणं आहे ते त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. पण काय हरकत नाही आहे, तू तुझं टेन्शन घेऊ नको, रश्मीला सांगते मी सविस्तर. हां, नको काळजी करू. आई, हे सांगणं गरजेचं आहे का की माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडणं झालंय म्हणून? तू लगेच बाहेरच्या लोकांना सांगायची काय गरज नाही. आमची भांडणं होते तर मिटते ते. पण आई, शालिनी ताई नक्की आणि संजयचं तर लग्न झालं होतं ना, आणि आम्हाला तर तिथून घराबाहेर सांगून गेले की संजय तर सांगून गेला होता की आता मी माझ्या आईवडिलांच्या इकडे जाणार आहे, राहणार आहे. मग हे आपल्या घरी काय करतात ते? अगं रश्मी, आता हे बघ, तुला तर माहीत आहे, आता ते सावकार म्हणणार ती संजय त्यांचा मुलगा आहे, तुला फोन करून सांगितलंच होतं मी. मग आता सावकाराचं एकुलते एक पोरगा हा, एवढं पैशावालं ही सगळे आहे. आता पोरांनी आई बापा विरुद्ध लग्न केलं, मग आता बापाचा डोकं माहीत नाही कसं आहे ते, सावकार माहीत नाही, जरा थोडं रागीट स्वभावाचं आहे तर म्हणून. मग आता ते काय केलं, पोराला घराबाहेर काढलं, म्हणजे संजयला आणि शालिनीला घराबाहेर काढलं. आमच्या मनाच्या विरोधात लग्न तुम्ही केलंच कसं काय, मला एका शब्दाने बोलला नाही काय नाही, डायरेक्ट लग्न करूनच पुरीला घेऊन आलाय म्हणून थोडंसं घराबाहेर काढलं ह्यांना. मग आता ही इकडं तिकडं दिसली होती, मला कळालं की ह्यांना घराबाहेर काढलंय. म्हणलं आता ही शालिनी शालिनी संजय कुठं जायची ही लेकरं? हां, म्हणून सनी मी त्यांना म्हणलं 2-4 दिवस 8 दिवस जे काय असेल ते इथं राहावा म्हणलं, मी तुमच्या वडिलांशी बोलते दोन शब्द. हां, आता केलं पोराने लग्न केलंही केलं, आता कवर त्याला तुम्ही घराबाहेर काढणार आहे हे? हां, कधी ना किती जर केलं तर शेवटी तुम्ही किती त्याच्यावर जीव लावताय, किती एकुलती एक पोरगं आहे, असं करून चालणार नाही. हां, नाही मी मान्य करते की ते म्हणून तर म्हणलं त्यांना तुम्ही 8-10 दिवस इथं राहा जरा, तुमच्या वडिलांशी बोलते, राग जरा शांत होऊ द्या. साहजिक आहे त्यांना पण राग येणं. अगं आई, पण तू कशाला मध्ये पडते या? ते बघून घेतील ना, शालिनी ताई आणि संजय ते बघून घेतील. आणि तू काय ठेका घेतलाय का सगळ्यांचं चांगलं करून द्यायचं आणि हे करायचं म्हणून सनी? हा, मी थोडं चुकली तर माझ्या थोबाडीत मारली, आणि आता तुला लईच त्यांचा सगळ्यांचा पुळका यायला लागलाय. हे बघ आई, ती मला माहिती आहे की सावकार काका कसे आहेत ते, उगाच मध्ये पडू नको. तू जाशील काहीतरी बोलायला आणि ती सावकार काका म्हणतील की आमच्या घरचा मामला आहे, तुम्ही शांताबाई ह्यात पडू नका. झाला का मग स्वतःच अपमान करून घ्यायची तुला सवय का? हे बघ आई, मला असं वाटतंय की तू ह्यातमध्ये पडू नको आणि ती शालिनी ताई आणि संजय बघून घेतील. आणि मला असं वाटतंय की त्यांनी इथं पण राहू नये, त्यांचं त्यांचं बघून घ्यावं. कारण शालिनी त्या सावकार काकांना तर हे पण माहीत नाही की शालिनी ताईचं पहिलं लग्न झालंय आणि पहिला नवरा सगळं म्हणजे सगळं हे तर काय माहीतच नसेल ना. मग काय होईल सांग ना आई, मग तुझ्याकडे उत्तर आहे का? आहे का उत्तर सांग ना की शालिनीचं पहिलं लग्न झालेलं आहे, हा दुसरा नवरा आहे म्हणून.
रश्मी, काय बोलतीय? हा, तुझी ती सख्खी नणद आहे की, मग आता ती सध्या संकटात आहे तर तिला मदत करायची नाहीये का? लोक आहे का ती? हा, नातेवाईक आहे ना आपली, तुझी नणद आहे ती, असं काय बोलायला लागली तू? अगं आई, मला माहित आहे ती माझ्या नवऱ्याची सख्खी बहीण आहे, माझी सख्खी नणंद आहे म्हणून सनी, पण ठेका घेतलेला नाही ना त्याने चूक करायची, आपण सगळं निस्तरायचं, तू सगळं सगळ्यांचा संसार चांगलं करून द्यायचं. हा, तू काय सगळ्यांची सेवा करण्याला जन्म घेतलाय का? आणि हे बघ आई, तसं पण असं वाटतं मला की माझी नणंद शालिनी ती तिची ती बघून घेईन, म्हणजे शालिनी ताई बघून घेईन. तसं पण आम्हाला लय त्रास दिलेला आहे त्यांनी आणि मला असं वाटतं की आपण सगळे नातेवाईक नातेवाईक करत करत आपला आनंदावर इर्जण नाही टाकायचं. कसं असतं माहिती आहे का, नातेवाईकचा आपला कधी घात करतील हे सांगता येत नाहीये. आणि माझ्याविषयी तीच झाले, नातेवाईकांनी सगळ्यांनी माझा घात केलाय, पण जेव्हा त्यांना गरज असेल ना तेव्हा लगेच इकडे येतात ते. पण ते सगळं माझ्यासोबत कसे वागले, काय वागले हे सगळं इसरून सनी त्यांची हिंमतच कशी होती ती इथं यायची. म्हणून मला असं वाटतंय आई की शालिनीने इथं नाही राहावं, तिने तिचं तिचं बघावं. लग्नाचं डिसिजन तिचं होतं ना, तर माझ्या आईच्या घरी नाही राहावं असं वाटतं मला. शालिनी, तू तुझं तुझं बघ बाई, माझ्या आईच्या घरी राहू नको, माझ्या आईला टेन्शन पण देऊ नको. आणि तुला काय बोलले असेल तर मला माफ कर. आणि तसं तू मला लई छळलेलं हे केलेलं आहे, त्यामुळे मी तुला काही एवढं बोललेले नाही. सिंपल बोललेली, माझ्या आईच्या घरी राहू नको, तुमचं तुम्ही बघा. माझ्या आईला काय डोक्याला ताप काही येत नाहीये, त्यामुळे माझ्या आई साधी भोळी, तिचा गैरफायदा घेऊ नका तुम्ही. रश्मी, काय बोलती तू? हा, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाहीये? लईच बोलायला लागली. काय झालंय काय तुला? मगाशी दोन थोबाडे दिल्या, काय वटणीवर आली का नाहीये तू? जा जा, तू ती सुरमेशा उठली असेल, तिला काहीतरी खायला बघ जा, पण जा दुधी पाच जा, मी बघते काय करायचं ते. हा, हे बघ, तुझ्या आईला कसलं टेन्शन नाही आणि काय नाहीये, सांगितलं ना मी. जा, ती सध्या टेन्शन मध्येच, उगा जास्त लय आगाऊपणा करू नको. जा सुरमिशाला दूध पाच जा, उठली असेल ती पोरगी बेडवर खाली पडत, जा तिकडं. अगं आई, मला काय झालेलं नाहीये आणि मला चांगली अक्कल आहे. अक्कल तर ह्या लोकांना नाहीये ना. हा, ह्या लोकांना म्हणजे माझ्या नंदाला अक्कल नाहीये, कुशाल इथं येऊन थांबली आहे. हिंमत कशी झाली? एवढं माझ्या आईला बापाला सगळा किती मोठा अपमान केला. आठवा ना सगळं, तुम्ही किती छळलं सगळ्यांना, आमच्या फॅमिलीला किती छळलंय तुम्ही, आणि तरी पण तुम्ही इथं येऊच कसं काय शकता? मला हेच कळत नाहीये. ह्यांना अक्कली नाही येत काय? मला चांगली अक्कल आहे. रश्मी, नाही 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 शांत काकू, राहू दे राहू दे. म्हणजे म्हणजे रश्मीचं बरोबर आहे, मलाच लाज नाही आहे, कारण तिचं बरोबर आहे. मी मी तिला जे नाही ते त्रास दिलाय. खरंय खरंय काकू, बघा आम्ही इथं राहत नाहीये, आम्ही जातो. रश्मी, टेन्शन घेऊ नकोस तू, खरं टेन्शन घेऊ नको. आणि मी तुला ह्याबद्दल पण माफी मागते की मी तुला खूप छळलं, माझ्या आईने पण खूप छळलं. काय माहिती का, आता आमचे असे वाईट दिवस आलेत ग, म्हणून सनी आम्ही येणारच नव्हतो, पण तुझ्या आईच आम्हाला तिथं रस्त्याला अडवलं आणि म्हणले की मी सांगते, मी असं करते तसं करते, फोर्स केला ग त्यांनी, म्हणून आम्ही इथं आलो. पण काय हरकत नाहीये, आम्ही इकडे येणार नव्हतो, जातो तसं आम्ही. तू नको टेन्शन घेऊ, खरंच नको टेन्शन घेऊ, तुला आमचा कसला त्रास नाही होणार. अहो शालिनी ताई, माझी आई तर साधी भोळी माहिती आहे ना, तिला कुणी अक्षरशः आहे ना, तिचं दुश्मन जरी त्याला काय संकटात असेल तरी आई ना लई त्याला मदत करत राहते. स्वतःला काय नसलं तर चालेल, पण मदत करत राहते. पण शालिनी ताई, तुम्हाला तर कळायला पाहिजे ना, आपण ह्यांच्या या पोरीला किती दुखवलंय, किती मारायचा प्रयत्न केलाय, आपण कसं काय जावं, कुठल्या तोंडाने जावं, हे तरी कळायला पाहिजे ना हो तुम्ही. हा.
मार मार, मलाच मार, मीच चुकते बघ आई. तिथं माझ्या नवऱ्यासमोर मारलं, आता नंदासमोर मारलं. ठीक आहे आई, तुला आहे ना त्यांची साईड घ्यायची तर घे, मीच राहत नाही आई, जाऊ दे, मीच जाते घरात निघून सरी सुरमिच्याला घेऊन. राहा तुम्ही. झालं शालिनी ताई, चांगला आनंद झाला असेल ना माझ्या आईने कानाखाली मारली म्हणून सनी? आ, हेच पाहिजे असतं ना. अहो किती छळणार आहे अजून आणि किती पाप करणार आहे, म्हणूनच तुमचा पहिला संसार टिकला नाही आणि हे दुसरा पण बघा असं फिरावं लागतंय भिकाऱ्यासारखंच. आणि शेवटी आमचा सहारा लागतोय तुम्हाला. अहो आमच्या आमच्या पायापाशी अक्षरशः तुम्हाला नाक रगडावं लागतंय. काय हरकत नाही, माझ्या आईच्या घरी सुद्धा आहे ना तुम्ही मला छळलं, राहून दिलं नाही नीटनीटकं. चालले मी आता तिकडे जा गेलं तर नवरा तसा, आणि इथं आले तर ही हा बहीण भावाने का छायाचं सुरू केलंय. माझ्या आईचं काय कान भरलं काय माहीत. राहा शालिनी ताई, चांगला आनंदाने राहा. निघते मी आई, निघते मी. अहो शांत काकू, कशाला मारताय तुम्ही? मी सांगितलं ना मी इथं राहत नाही म्हणून. हे बघ रश्मी, खरंच सॉरी, खरंच सॉरी. मला माहीत नव्हतं तुला तुला एवढं वाईट वाटेल म्हणून सनी. तू तू नको जाऊ, ऐक ना, तू नको जाऊ, आम्ही जातोय, ऐक तू. शालिनी, तू कुठं सुद्धा जायचं नाही. संजयनी आणि तू कुठं सुद्धा जायचं नाही. मला आहे ना आता मला जायचं आहे ना रश्मीला, जाऊ दे, मी तिला अडवणार सुद्धा नाही, अडवणार नाही तर थांब सुद्धा म्हणणार नाही. तिची ना अक्षरशः लय अक्षरशः चुर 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 तोंड सुटलंय बोलायला. तुझ्या आईला सुद्धा ती काय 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 बोलली. तुझ्या आईने मला दोनदा तीनदा फोन केला होता, रडत रडत सांगत होती की आणि काय तुझ्या भावाचं कान भरती, माझ्या जावाई बापाचं कान भरत होती ही. तिने स्वतः कबूल केलं या की मी नाही माझ्या सासूने नंदनी लय छेळलं म्हणून आता त्यांना छेळते म्हणून. त्यामुळे कसं आहे, तिचं थोबाड आहे ना फोडायलाच मला. तू हे बघ, तू शालिनी जायचं आहे तिला, जाऊ दे. आणि रश्मी जायचं म्हणते ना, जा आत्ताच्या आता जा. ठीक आहे आई, जाते मी. एवढं काय गुन्हा केला नव्हता का आई मी? फक्त सासूला थोडं बोलली होती आणि शालिनी ताईला एवढं बोलले तर तू आई माझ्या थोबाडीत लावले आई. आई मी इथं कधीच येणार नाही, माझ्यासाठी कोणीच नाही बघ आई. मला माहीत पण नव्हतं आई, मी अपेक्षा पण केली नव्हती तू मला हसशील मारशील म्हणून आई. मी कधीच नाही येणार आई इकडं, माझ्यासाठी माहेर नाही आता. जाते मी आई, काळजी घे. काकू, काकू तुम्ही काळजी करू नका, रश्मीला मी थांबवते, तिच्या पाया पडते. तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आणि संजय निघतोय काकू. अगं नाही नाही शालिनी बाळा, नाही नाही तसं नाही. काय झालं रश्मी जरा का नाही तिचं लय तोंड सुटले, लय शापरल्याने वागायला लागली ती. जाऊ दे, तिला मी अडवणार नाहीये. आणि हां, ती इथून जाईल का नाही तेव्हा तिला कुठंतरी वाटेल की लग्न झाल्यानंतर आपले आईबाप वगैरे आपले नसते, ते जे असतं ते आपला नवरा, आपले सासू सासरे, हे सासरचे सगळे आपले असते ते. जाऊ दे तिला, तिला तिचा संसार चांगला होईल असा आशीर्वाद आहे तिला, तुला सगळ्यांना. हे बघ, तू काळजी करू नको, तू कुठं सुद्धा जाऊ नकोस.
अहो शांता काकू, पण रश्मी एकटी कसं काय जाणार ना? हा, त्याच म्हणजे सुरमिशी तिची बॅग वगैरे. ऐका, मी वाटलंच काय करतो, रश्मीला मी सोडवतो वाटलं तिच्या घरी. हा, तुम्ही काळजी करू नका. आणि जरी ती मला ओरडली वगैरे तर तिच्या पाठीमागे मी जातोच. कसं असतं माहिती आहे का, ही जग लय खराब आहे बघा. ही कसं एकटे बाई माणसाला बघून हे करून बघितलं ना तुम्ही बातम्या हे ऐकता ना किती काय काय होतंय. त्यामुळं मी मी तिच्या पाठीमागं जातो, तिच्या घरी सोडून येतो मी तिला. तुम्ही काळजी करू नका. मी काय घरी जात नाही आहे, पण तिच्या दरवाजेपर्यंत सोडून सनी मी वापस येतो.
आणि मी माझ्या मित्राकडे पण जातो राहायला, इथं नाही राहत काकू. उगाच आमच्यामुळं तुम्हाला त्रास नको.
बरं बरं, ठीक आहे संजय, पण मला असं वाटतं की रश्मी तुला अजिबात ही म्हणणार आहे माझ्या मागं येऊ नको, माझी मी जाते, ही लय हट्टी ती. पण तिचं का नाही लय तोंड सुटायला लागलंय बघ. हां, सासूला बोलली रश्मीची सासू, दोनदा तीनदा फोन केली शालिनीच्या आईने मला. मला वाटलं कोण खरं कोण खोटं, लगेच मी फोनवर ओळखलं. त्याच्यामुळे तिला तिथं जावायसमोर पण मी दोन सोबाडीत लावल्या आणि आता इथं सुद्धा तिला हे सुद्धा कळत नाही. ठीक आहे, झालं गेलं मागचं विसरून जायचं. हां, आता शालिनीला तुम्हाला गरज आहे आता सध्या. आणि कशी बोलली बघितलं ना? हं? ठीक आहे, बघ तिच्यासोबत बोलून काय म्हणते ती. हं?
हो हो काकू, येतोच मी.
शांत काकू, माझ्यामुळे झालं का हो सगळं? मी इकडे यायलाच नाही पाहिजे होतं. मला कसं काय कळालं नाही? मी रश्मीला खूप त्रास दिलाय, तुम्हाला त्रास दिलाय, सगळ्यांना त्रास दिलाय. रश्मी म्हणत होती तेच बरोबर होतं. माझ्यामुळे तुमच्या मायलिकीमध्ये भांडणं झाली बघा. खरंच मी जिम्मेदार आहे. मला ना माझ्या नशिबात कुठं सुख नाही असं वाटायला लागलंय बघा. हे बघ शालिनी, मला माहिती आहे, हां, मला माहिती आहे तू आहे ना, हां, ती बाळू पाहुण्यासोबत, हां, त्यांना त्यांना सोडचिठ्ठी दिली, त्यांचं कागदपत्र सगळं जमिनीचं घराचं सगळं परत केलं. तेव्हापासून तू चांगली वागते मला माहिती आहे. हं? त्यामुळे रश्मी वाईट वागायला लागली. त्यामुळे माझी पोरगी जर वाईट वाईट मार्गाला चालली, वाईट वागायला लागली तर मी आहे ना असं खपून घेत नाही. हं? होऊ दे तिला, त्याला तर त्रास होऊ दे जरा. तिच्या विरोधात बोललं म्हणले का नाही इकडे येणार नाही येणार नाही, बोलू दे जरा. हं? तिला का नाही ही शिक्षा, तिला काही शिक्षा नाही दिली मी. हं? मी तिला असे संस्कार केले नाहीत बाळा. आणि हे बघ, तू तिचा विचार करू नको. रश्मीला कसं सुतासारखं सरळ आणायचं, कसं पहिल्यासारखं आणायचं, हां, हे मला माझ्या हातात आहे. तू अजिबात चिंता करू नकोस. हं? तिला येड्यासारखी वागायला लागली आहे. शांत काकू, खरंच तुम्ही खूप खूप मोठे मनाचे आहो. एवढं सगळं होऊन पण तुम्ही माफ करताय म्हणल्यानंतर खरंच तुम्ही खरंच लय चांगले आहेत बघा. बरं ते जाऊ दे सगळं. हं? मागचा विषय काय काढायची गरज नाही आहे. चल, हातपाय तोंड धुवून घे आणि दोन घास खाऊन घे. हं? रश्मीचा विचार नको करू अजिबात. हे तुझ्यामुळे झालं हे असा विचारच करू नको. रश्मीला आहे ना, हे बघ, तुझ्या आईचा मला दोनदा तीनदा फोन आला होता आणि रश्मी तिथं जरा आगाऊपणा करत होती म्हणून माझ्या डोक्यात रागच आहे. आणि इथं सुद्धा माझ्यासमोर आगाऊपणा केला म्हणून हे झालंय. तुझ्यामुळे असं काही झालेलं नाहीये. हं?
रश्मी, कुठं चालली बॅग घेऊन, सुरमिशाला घेऊन? हा, आणि एकटीच? शांती कुठे गेली?
बाबा, मी माझ्या तिकडे चालले माझ्या घरी. त्याच्यामुळं म्हटलं आता झाले ना राखी रक्षाबंधन हे झाले, राहिले 2 दिवस. कारण आता आईला काय आहे, स्वतःच्या पोटच्या लेकरापेक्षा बाहेरचीच लोकं तिला चांगली वाटायला लागल्या ते. त्याच्यामुळं इथं माझं असं काय वाटतच नाही मला, माझं इथं आहे म्हणून.
रश्मी, काय झाली? शांतीची तुझी काय भांडणं झाली का? हा?
नाही म्हणजे बाबा, पण ते शालिनी आणि ते संजय आपल्या घरी राहतात आहे ना, ते मला नाही आवडलं. आणि मी त्या शालिनीला म्हणलं की बाई, तू लग्न केलं तर तुझे ते बघून घे. तर आईने डायरेक्ट म्हणले की, म्हणजे आईने माझ्या थोबाडीत लावले. आणि आई, मी म्हणलं मी जाते घर सोडून, मी इकडे कधीच नाही येत. आई काहीच नाही म्हणले, नको जा वगैरे काहीच नाही म्हणले. आईला काही फरकच नाही पडला. आई उलट म्हणली की ठीक आहे, जा, तुला जायचं आहे तर. त्याच्यामुळे मला असं वाटतंय बाबा की मला इथं म्हणजे असं वाटतं कोणीच नाही आहे माझं बाबा. त्याच्यामुळे मी जाते बाबा आणि परत इकडं कधीच नाही येणार.
तुझा बाप जिवंत आहे ना अजून? हं? का बापाला पण मारायचं तू? आईची आणि तुझी तुम्ही तुम्ही झाली ना. मी काय बोललोय का तुला? नाही बोललो ना. मग तुझ्या बापाचं घर आहे का नाही? हा, आहे ना. चल घरात, सुरमिशाला घे घरात, बॅग ही ठेव, ठेव घरात आणि चल. हं? आणि ही माहेर तुझं या, तू जेव्हा म्हणन तेव्हा तिथं येऊ शकते. तुला जेवढ्या दिवस राहायचे तेवढ्या दिवस राहू शकते. ते तुझं सासर तसं तुझं घर आहे ना, तसं हे पण तुझंच घर आहे, समजलं? हं? चल चल हो घरात, बाप आहे जिवंत अजून. हं? चल.
नाही बाबा, म्हणजे तुम्हाला कुठं काय बोलली मी, पण माझ्यासोबत आईच चांगली वागत नाही ना बाबा, त्याच्यामुळं मी जाते बाबा, मला जाऊ दे, नका अडवू तुम्ही.
जायचंय ना तुला, मी तुझ्या घरापर्यंत सोडवा येतो, पण 2 दिवस नंतर. हं? 2 दिवस मला काम आहे, तर 2 दिवसांनी काय फरक नाही पडणार. हा, एकटी जाते काय त्या बारक्या पुरीला घेऊन सनी? काय म्हणताल तुझी सासरची लोक? जावा बापू काय म्हणतात? हा, हे बघ रश्मी, तुला माझं ऐकायचं आहे का नाही ते सांग. हा, बापावर जर जीव असेल तुझा तर तू माझं ऐकशील आणि घरात जाशील त्या पुरीला घेऊन आणि ती बॅग घेऊन सनी. जा घरात. हं? एक दिवस 2 दिवस राहा फक्त, मी स्वतः येतो तुला सोडवायला. हं? चल हो घरात.
अहो बाबा, पण.
रश्मी, पण बिन काय बोलू नकोस. जा म्हणलं ना मी तुला. हा, 2 दिवस राहा, मी येतो तुला सोडवायला, जा.
ठीक आहे बाबा, जाते मी.
2 दिवसांनी येतो सोडवाय मी तुला, जा घरात.
अहो बंटीचे बाबा, रश्मीला काही सुद्धा बोलले नाही. आपली पोरगी बिघडत चालली आहे, जास्त बोलायला लागली. तिची सासरच्या तिकडलं स्वतः ती नुकसान करायला लागली, जावाई बापूचं कान भरायला लागली. ती सासूने तुम्हाला सांगितलं ना, 4 दिवस झालं मला फोन करते. आणि आता ती शालिनीला आता आपली गरज आहे. ती संजयने ते लग्न केलंय, सावकाराने त्या बाहेर काढलंय त्या संजयला आणि शालिनीला. मग मी म्हणलं 2-4 दिवस इथं राहा, त्या सावकारासोबत मी बोलते तुमच्याविषयी, हां, आणि घरात घ्यायला सांगते. तर तो का मलाच अक्षरशः किती काय बोलायला लागली, ते शालिनीला काय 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 बोलायला लागली. हां, आणि आता मलाच म्हणते घराबाहेर काय मी जाते निघून सनी, इथं कधी येतच नाही हे. हां, मग मला सांगा, मग मला रागाला हिच्या दोन थोबाडीत लावल्या तर अजून जास्तच रागाला गेली. काय झाले रश्मी, अशी का करायला लागली, का चिडचिड करायला लागली? हा, ऐकूनच घेत नाही अजिबात.
शांते, आले आलं माझ्या सगळं लक्षात आले, पण तू पण जरा थोडं तोंडाला आवर घाल ना, बोलू दे. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का रश्मीला, काय माहिती आहे का, तिच्या सासूने तिच्या नंदनी एवढं छेळलं म्हणल्यानंतर तिला असं वाटत असेल ना की नाही बाबा तुम्ही कामापुरती मामा आहे म्हणून नाही. आता ती शालिनीने लग्न केलं, तिला त्या संजयला ती घराबाहेर काढलं आणि तू तिला इथं घेऊन आली. मग आता रश्मीचं थोडंफार डोकं फिरेल ना, ती म्हणाल की गरज असेल, तुमचं काम असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत येत आहे. इरीवारी साधं फोन करून विचारता का तुम्ही कसं आहे काय आहे? विचारत नाही, पण तिला छळलंय किती, त्यामुळे तू तिला थोडं समजून घे, तिचं पण थोडं बरोबर आहे ना.
अहो नाही बंटीची बाबा, रश्मीला आहे ना, कसं आहे माहिती आहे का, एवढं मी काय चुकीची वागले नाही तिच्यासोबत.